नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. माझं नाव Divya Borge आहे आणि आता आपण चाललेलो आहे आपल्या नवीन घराच्या कामाकडे. आपल्याला बघायचं आपलं काम किती झालेलं आहे. हे बघा, आता आलो इकडे आपण आपल्या नवीन घरामध्ये. हे बघा, इकडे किचन आहे बघा. आणि बघा इकडे वरती टेरेस आहे बघा, इकडे टेरेस आहे, इकडे वॉशरूम वगैरे आहे आणि हा बेडरूम आहे. हा एक बेडरूम आहे. आणि या इकडे आता आपली बेडरूम दाखवते. हे बघा, हा एक बेडरूम बघा, टू बी एच के घर आहे हा. हे बघा, आता आपण इथे टेरेसवर आलेलो आहे. इथं माझा भाऊ आलेला आहे. इकडे रे. हे बघा, हा माझा भाऊ आहे, म्हणजे माझ्या मिस्टरांच्या मामाचा मुलगा आहे हा, म्हणजे भाऊच आहे हा माझा. आणि याच्यापेक्षा एक मोठी एक बहीण आहे. इकडे का पिऊ. हे बघा, ही त्याची मोठी बहीण आहे. तू का
म्हणजे
परत परत बोल पवन.
गाणं म्हण, गाणं म्हण, गाणं
हे बघा, हा इथं आला नाही तर लगेच माती खायला सुरू होऊन जातो. इथून जर आला तर घरी जातच नाही रिटर्न. बघा बघा,
फेक रे न्यू फेक
रियांश चल ना घरी. नाही चाल उठ चल.
नाही.
चला इथं आहे ना आता पावसामुळे नदी, आता पाणी पण उतरले. चला मग बघू आता बोरला पाणी आलेलं आहे का, कारण बोरला आता पाणी नव्हतं. बघू आता बोरला पण पाणी आलेलं आहे का. चला बघू आपण आता. हे बघा, इथं आमची ही बोर आहे. हे बघा, पाणी एकदम स्पष्ट दिसतंय. बघा पाणी दिसतंय का तुम्हाला?
हे बघा, आमच्या आता बाजूला पण आता कणीस उतरलेले आहे. चला आपण बघू आता. हे बघा, याला पण कणीस उतरले आता. बघा किती छान दिसतंय. चला आता आपण घरी चाललेलो आहे. म्हणजे आता खूप वेळ झालेला आहे. चला आता घरी जाऊ आपण.
रात- रात्रीचे साडेतीन वाजलेले आहे.
हा, तीन वाजले.
सकाळचे. या बाई इथं साप पण आहे.
हा बरं.
या बाई इथं मशरूम पण उगेली. कमेंट मध्ये सांगा कोणतं मशरूम आहे.
अरे लय खरंच लय मशरूम. ए आई शपथ, अय्यो किती मोठं मशरूम आहे बघ. हा.
हे बघा, तुमच्या गावाला आहे का मशरूम?
नाही नाही,
हे हात नाही लावायचं त्याला.
चल.
कुत्रे मुत्रे नाही येत रे ते येड्या.
हा बाई इथं पिन मग
हा बाय, किती मशरूम आहे, किती मोठे मोठे मशरूम आहे.
घेते खायला. तू चीन आहे ना, तू चीन आहे ना, है ना?
शी. अरे येड्या, सगळ्यात महाग डिश असली मशरूम.
खाऊन घे मग, तुला माहिती आहे किती खाते तुम्ही हे मशरूम.
ते जानूला लय आवडतं बरं का आई. नाही, जानूला आवडतं, पण ते असं घरी नाही बनवत, ते हॉटेलमध्येच येतं बनवलं ते.
ही
वाटाण्याचा बोजा नावाचं उडू नको.
वाढ ना गुरु कान फुटती.
पटकन पटकन चाल ना.
तीन बाग.
पटकन दिव्या, ब्लॉग चालू आहे.
मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? आपण हा ब्लॉग आता इथेच एंड करतोय. तुम्हाला माझा ब्लॉग आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.